आता रमा आणि raghav या मालिकेत नुकतेच पद्मिनीची एंट्री झाली. रमाच्या चांगुलपणामुळे पद्मिनीला हळूहळू घरच्यांकडून स्वीकारलं जात आहे. तर दुसरीकडे वटपौर्णिमेच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या फुगडी स्पर्धेत रमाला मात्र पद्मिनीची वागणुकीवर संशय येऊ लागतोय. अशातच आता मालिकेत पुन्हा एकदा तिची एंट्री होणार आहे. तिची एंट्रीने रमा राघवच्या सुखी संसारात मिठाचा खडा पडणार आहे. रमाला राघवपासून दूर करण्याचा अनेकदा तिने प्रयत्न केला. अशातच आता मालिकेच्या आगामी भागात पुरोहित कुटुंबावर पुन्हा एकदा तिचं सावट आलेलं पाहायला मिळणार आहे. पुरोहितांच्या वाड्यात पद्मिनीमुळे तिची एंट्री होणार की पद्मिनी तिची प्यादी आहे हे जाणून घेण्यासाठी खरंच आता पुढचा भाग पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे ही मालिका आता चांगल्याच वळणावर येऊन ठेपली आहे. एकूणच तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सात नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.